पाना फुलांचे तोरण दारी, अंगणी देखणी साजे रांगोळी, उटण्याचा सुगंध साऱ्या शिवारी पसरू दे, सुखाची चाहूल होऊ दे, सारे दुःख ते विसरू दे.
फुलवाती अंगणात सोन सकाळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी, सौख्य जणू भरून आले आले ओंजळी, आले ओंजळी.
खूप छान डेकोरेशन केलंय, खूप आवडलं इकडे यायला. फोटोज काढायला एकदम छान जागा आहे.
खूप चांगलं डेकोरेशन आहे, लव्ह it.
सगळे लोक बाहेरून शिवाजी पार्कात बघायला येतात.
आमच्या लाडक्या राजसाहेब ठाकरेंनी हे दरवर्षी ऑर्गनाईज करून आम्हाला प्राऊड फील करवलंय की आम्ही दादरकर आहोत.
खूप सारे छान छान लाइटिंग आहेत, मला खूप आवडलं. मस्त लाइटिंग आहे.
Thank you so much Rajsaheb.
Thank you so much Rajsaheb.
Happy Diwali.
Happy Diwali.
शुभ दीपावली.
शुभ दीपावली. शुभ दीपावली.